राज्यभरात गणेशोत्सवाचा उत्साह पाहायला मिळतोय. गणेश चतुर्थी आज आहे आणि भाविकांच्या घरी आणि सार्वजनिक मंडपांमध्ये आज बाप्पा विराजमान होणार आहे. मुंबईत प्रसिद्ध असे गणपती ते म्हणजे LalbaugchaRaja, MumbaichaRaja आणि चिंतामणी या तिघांच्याही इथे आता पूजा अर्चा सुरू आहे. आणि दुसरं म्हणजे तिथे मोठ्या प्रमाणात उत्साह पाहायला मिळतोय, कारण त्यांच्या आगमनाच्या वेळेलाच खरं तर प्रचंड प्रमाणात तरुण तरुणाई तिथे उपस्थित असतात आणि आपल्या बाप्पाचं हे लाडकं असं रूप आणि सुरेख असं रूप मोबाईलमध्ये टिपण्यासाठी, आपल्या डोळ्यात टिपण्यासाठी ते हजारो तरुण तरुणी उपस्थित असतात. आपण पाहतोय LalbaugchaRaja, त्याचबरोबर MumbaichaRaja आणि चिंतामणी या तिन्ही प्रसिद्ध अशा गणपतीच्या मंडपामध्ये प्रचंड प्रमाणात आत्तापासूनच गर्दी झालेली आहे लाडक्या बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी, लाडक्या बाप्पाला पाहण्यासाठी आणि त्याचंही सुरेख रूप डोळ्यामध्ये टिपण्यासाठी. गणेशोत्सवात आकर्षण असतं ते देखाव्यांचं आणि हे देखावे पाहण्यासाठी अगदी महाराष्ट्राच्या बाहेरून सुद्धा नागरिक, भक्तगण इथे उपस्थित असतात. ढोल ताशांचा गजर, त्याचबरोबर ही तरुण तरुणाई त्या ढोल ताशांच्या तालावर थिरकत असते आणि आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन या मंडपांमध्ये झालेलं आहे आणि या आगमना दिवशी सुद्धा प्रचंड प्रमाणात गर्दी झालेली पाहायला मिळाली. लालबागचं राजाचं जेव्हा मुखदर्शन होतं तेव्हा हजारोंच्या संख्येने इथे भक्तगण उपस्थित होते. तर जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर आपण मुंबईचे प्रसिद्ध असे तीन गणपती पाहतोय. एक LalbaugchaRaja, दुसरा मुंबईचा राजा आणि तिसरा चिंतामणी, जिथे आता तिथे पूजा अर्चा सुरू आहे. त्याचबरोबर आता दर्शन घेण्यासाठी आत्तापासूनच रांग लागलेली पाहायला मिळते.